तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, दत्त भक्तांनी मांसाहार करावा का? गुरूंची कृपा हवी असेल तर हे जाणून घ्या. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. ज्या घरात मांसाहार करून DattaBhakti केली जाते तिथे नक्की काय होतं? दत्तभक्तीचा मूळ उद्देश हा आत्मिक शुद्धी आणि भगवंताशी एकरूपता साधणे आहे. श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांसारख्या दत्त अवतारांनी आणि विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना अत्यंत सोप्या, प्रेमळ आणि थेट मार्गाने भक्ती करण्याची शिकवण दिली. दत्त म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर ते परब्रह्माचे स्वरूप आहे. त्यांच्या भक्तीचा गाभा कोणत्याही बाह्य नियमांपेक्षा किंवा आहारापेक्षा अधिक मनाच्या शुद्धतेवर, श्रद्धेवर आणि आचरणावर आधारित आहे. दत्तगुरूंचे स्वरूप दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणातूनच स्पष्ट होते. ते कोणत्याही बंधनात अडकलेले नाहीत. ते विश्वाचे पालक आहेत. त्यामुळे त्यांच्या भक्तीचा विचार करताना आपण नियम आणि तत्त्वज्ञान या दोन गोष्टी वेगळ्या करून पाहूया. मांसाहार आणि DattaBhakti एक तर्कशुद्ध विचार. ज्या घरात मांसाहार केला जातो आणि त्याचवेळी DattaBhakti केली जाते तिथे नेमके काय होते याबद्दल समाजाच्या वेगवेगळ्या स्तरांवर वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काही लोक धर्मग्रंथातील नियमांवर अधिक भर देतात, तर काही लोक स्वामींच्या उपदेशातील सरळ, प्रामाणिक भक्तीला प्राधान्य देतात, तर काही लोक स्वतःच्या गरजेप्रमाणे नियम बदलतात. 1. शारीरिक आणि मानसिक शुद्धता. सात्विक आहाराचे महत्त्व. भारतीय आध्यात्मिक परंपरेत आहार शुद्ध असल्यास मन शुद्ध होते हे तत्त्व मानले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रत्येक अन्नात एक कंपन शक्ती असते, ऊर्जा असते. DattaBhakti ही सात्विक भक्ती मानली जाते. सात्विकतेचा अर्थ शांत, शुद्ध आणि सकारात्मक असा आहे. मांसाहार हा तामसी किंवा राजसी आहार मानला जातो. तर्कशुद्ध विश्लेषण. मांस हे मृत प्राण्यांचे शरीर असते. शास्त्रानुसार या आहारात हिंसा आणि वेदना यांची ऊर्जा असते. जेव्हा मांसाहार केला जातो तेव्हा त्याचा थेट परिणाम शारीरिक आणि मानसिक स्तरावर होतो.
ज्यामुळे मनात चंचलता, षडविकार आणि आळस वाढतो. विचार नकारात्मक होतात. दत्तभक्तीसाठी आवश्यक असलेली एकाग्रता, शांती आणि मनाची कोमलता साधण्यात मांसाहार हा अडथळा ठरतो. मांसाहार आहार घेतल्यानंतर केलेली भक्ती जरी निष्ठेने केली तरी आवश्यक त्या स्तरावर परिणाम देत नाही. विचार नकारात्मक होतात. दत्तभक्तीसाठी आवश्यक असलेली एकाग्रता, शांती आणि मनाची कोमलता साधण्यात मांसाहार हा अडथळा ठरतो. मांसाहारी आहार घेतल्यानंतर केलेली DattaBhakti जरी निष्ठेने केली तरी आवश्यक त्या स्तरावर परिणाम देत नाही. परिणाम: जर मांसाहार केल्यानंतर लगेचच दत्तसेवा, पारायण किंवा नामस्मरण केले तर त्या सेवेची सखोलता, परिणाम आणि आध्यात्मिक अनुभव कमी होण्याची शक्यता असते. कारण मन अजूनही मांसाहाराच्या तामसी प्रभावाखाली असते. तामसी आहाराची ऊर्जा, कंपने शरीरात असल्यामुळे भक्ताला जी शांती आणि प्रसन्नता अनुभवायची असते ती पूर्णपणे मिळत नाही. महाराजांची कृपा होत नाही असे नाही, परंतु भक्तीचा परिणाम साधकाला लवकर जाणवत नाही. 2. भक्तीचे अधिष्ठान आणि घराचे वातावरण. दत्तगुरूंची मूर्ती किंवा प्रतिमा घरात असल्यावर त्या घराला एक देवघर किंवा मंदिर स्वरूप प्राप्त होते. प्रत्येक मंदिराचे किंवा देवघराचे शुद्धतेचे नियम असतात. जर घरात मांसाहार बनवला आणि खाल्ला जात असेल तर त्या घरामध्ये एक तामसी कंपन तयार होते, जे दत्तगुरूंच्या सात्विक ऊर्जेशी जुळत नाही. सकारात्मक दृष्टिकोन. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की दत्तगुरू हे दयाघन आहेत. घरात मांसाहार होत असला तरी ते भक्ताला सोडून जात नाहीत किंवा त्याला शिक्षा करत नाहीत. उलट ते भक्ताच्या श्रद्धेची परीक्षा घेतात आणि त्याला हळूहळू योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतात. भक्ताला हे समजून घ्यावे लागते की जर त्याला दत्तकृपा पूर्णपणे अनुभवायची असेल तर त्याने स्वतःहून शुद्धता अंगीकारणे महत्त्वाचे आहे. 3. भक्तीची खरी व्याख्या. नियम की प्रेम. भक्तीचा मूळ आधार मनाची शुद्धता आहे. प्रेम आणि समर्पण. जर एखादा भक्त अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे दत्तसेवा करत असेल, पण त्याला परिस्थितीमुळे, म्हणजे घरातील इतर लोक मांसाहार करतात म्हणून मांसाहार पूर्णपणे सोडता येत नसेल, तर दत्तगुरू त्याला कधीच दूर लोटत नाहीत. दत्तगुरू तुमच्या मनातले प्रेम आणि समर्पण पाहतात. प्रगतीचा नियम.
आध्यात्मिक मार्गावर एका दिवसात बदल होत नाही. दत्तगुरूंच्या कृपेने भक्ताचे मन हळूहळू शुद्ध होत जाते. त्याला आपोआप मांसाहार करण्याची इच्छा कमी होते. हा बदल बाहेरून लादलेला नसावा, तो अंतर्मनातून आलेला असावा लागतो. ज्या घरात भक्ती आणि मांसाहार एकत्र चालतो, तिथे दत्तगुरू त्या भक्ताला संयम आणि योग्य वेळी बदल घडवण्यासाठी आशीर्वाद देतात. दत्तभक्तीमध्ये दया, करुणा, क्षमा आणि प्राणीमात्रांवरील प्रेम या गुणांना सर्वोच्च स्थान आहे. दत्तगुरू हे स्वतः महादेव असल्याने त्यांना पशुपतीनाथ असे म्हटले जाते. म्हणजेच ते सर्व प्राणीमात्रांचे, समस्त जीवांचे नाथ आहेत. तेच सर्व जीवांचे माता-पिता आहेत. मग आपण त्यांचंच लेकरू असून त्यांच्याच लेकरांना मारून खातो, हे कितपत योग्य आहे याचा तुम्हीच विचार करा. निष्कर्ष: दत्तभक्तांसाठी योग्य दृष्टिकोन. DattaBhakti आणि मांसाहार याबद्दल तर्कशुद्ध आणि भक्तांना पटेल असा दृष्टिकोन असा आहे की दत्तगुरूंची कृपा तुमच्या आहारावर नाही, तर तुमच्या आचरणावर आणि श्रद्धेवर अवलंबून असते. 1. नियम आणि अपवाद. दत्त संप्रदायातील अनेक कडक नियमांनुसार मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. खास करून दत्त महाराजांचा वार असलेल्या गुरुवारी आणि इतर पवित्र दिवसांमध्ये मांसाहार टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे. हा पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, ज्यामुळे घरामध्ये सात्विक ऊर्जा टिकून राहते. 2. स्वतःची भूमिका. जर घरात कोणी मांसाहार करत असेल तर दत्तभक्ताने स्वतःच्या भक्तीच्या वेळी मांसाहारापासून पूर्ण अलिप्त राहावे. देवघराची आणि पूजेची जागा स्वच्छ आणि पवित्र ठेवावी. शक्य असल्यास मांसाहार स्वयंपाकघरातून दूर किंवा देवघरापासून लांब असलेल्या भागात शिजवावा आणि सेवन करावा. स्वतः शाकाहारी राहून इतरांना प्रेमाने शाकाहाराचे महत्त्व पटवून देणे हा उत्तम मार्ग आहे. 3. काय होते? मांसाहार आणि भक्ती एकत्र केल्यास दत्तकृपा थांबते असे नाही, पण भक्तीची गती आणि अनुभव नक्कीच कमी होतात. घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी एक मिश्रित ऊर्जा निर्माण होते. याचा परिणाम कुटुंबातील शांतता, प्रगती आणि आरोग्य यावर जाणवू शकतो. 4. अंतिम सत्य.
दत्तगुरू हे परमदयाळू आहेत. ते कधीच भक्ताचा त्याग करत नाहीत. ते मांसाहार करणाऱ्यालाही प्रेमाने जवळ करतात, पण त्याचवेळी त्याला शुद्ध आणि SattvikJeevan जगण्यासाठी प्रेरित करतात. भक्ताने हे समजून घेतले पाहिजे की दत्तकृपा म्हणजे केवळ भौतिक सुख नाही, तर जीवनात शांती, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती मिळवणे होय. यासाठी आहार, विचार आणि आचार या तिन्ही गोष्टी शुद्ध ठेवणे हाच राजमार्ग आहे. दत्तभक्ताने आपल्या मनाशी प्रामाणिक राहून हळूहळू मांसाहाराचा त्याग करण्याचा संकल्प करणे आणि त्या दिशेने प्रयत्न करणे हे दत्तगुरूंना सर्वात अधिक प्रिय आहे. याच प्रयत्नातून त्याला खऱ्या भक्तीचा अनुभव येतो आणि दत्तकृपा त्याला पूर्णपणे लाभते.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.